आता एक फॅशन दिसते की बरेच लोक आपलं नावाचं स्पेलिंग बदलतात. म्हणजे जसं भार्गवी आहे, जसं मी लिहित असेल तसं नाही, मग आता त्याच्यात ई ऍड करा, डबल ए ऍड करा, असं करून नावं वेगळी स्पेल केली जातात.
हम्म.
हे काय त्या मागचं गणित आहे?
अ, ह्या दोन गोष्टी आहेत बेसिकली. एक आहे कम्प्लिटली नाव चेंज करणं आणि एक आहे नावाचं स्पेलिंग बदलणं.
हम्म.
ह्या दोन गोष्टी आहेत.
बरोबर.
नाव चेंज करणं म्हणजे अ, भार्गवीचं भार्गवी अ, हे आहे अ, आधार कार्डवरती, but somebody is calling you by some different name, म्हणजे नाव चेंज झालं.
हम्म.
आता इथे ऍडिशनल ई वापरणं किंवा आय अजून एक दोन तीन माहित नाही किती वेळा टाकतात ते आणि असं फार लिंगरिंग करतात.
हम्म.
सो आजकाल ती फॅशन झाली की काही करा, फक्त जे टोटल तुम्ही कसंही करून सहा वर नेऊन ठेवा. अ, सहा वर नेऊन ठेवलं म्हणजे तुमच्या आयुष्यातले सगळेच प्रश्न, असं नाहीये. ऍक्च्युली ह्या पॉडकास्ट थ्रू मला हे सांगायला आवडेल की सहा नंबर किती जरी अगदी लव्ह, रिलेशनशिप, पैसा आणि ह्या सगळ्याचा असला तरी सुद्धा तो तुमच्या एनर्जीशी मॅच होतोय की नाही हे तुम्हाला बघायला हवं. म्हणजे आपल्याकडे खूपदा अशी लोक आहेत की ज्यांना काही गोष्टींची अलर्जी असते. They cannot have, like some people have allergy of mushrooms, so ते खाल्लं की they they are completely off of that. So हे जे आहे आजकाल फॅड निघाले की काही करा, चोवीस किंवा सहा वरती ती टोटल आणा म्हणजे तुम्हाला हे मिळेल. ऍक्च्युली तसं नाहीये, ऍक्च्युली तसं नाहीये. त्यामध्ये आय आणि ए ऍड करून तुम्ही टोटल करा, that's true. म्हणजे जर का एखाद्याची आठ टोटल असेल आणि नावाची पण आठ आली असेल तर मी हे समजते की बाबा खूपच आठ आठ होतंय, मग त्या माणसाची एनर्जी सॅटर्नची खूप वाढवतोय आपण. तर in that case I make sure की त्याचं नाव जे आहे ते मी स्पेलिंग एक तर पाच किंवा तीन किंवा सहा वर करेल, पण Not necessarily की ते अगदीच काहीतरी विचित्र झालं पाहिजे की ते प्रोनाऊन्स करायला पण समोरच्याला अवघड गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत तुम्ही हे नाव रोज लिहून काढत नाही आहात तोपर्यंत you cannot channelize that energy. तुम्ही नेम स्पेल करताय, but where you are using that numbers किंवा that name change, when you are giving the autograph you can use that. Obviously you being an celebrity you can do that, but uh, normal people who are not celebrity पण त्यांनी त्यांचं Namechange केलेलं आहे ते कुठे ट्राय करणार? त्यांचं कोणी ऑटोग्राफ घेणार नाही. <laughs> त्या कधीतरी बँकेत गेल्यावर एक दोन साईन करणार आणि त्याचा काय इम्पॅक्ट होणार.
बरोबर.
सो that's why जेव्हा मी Namechange करते सो मी फक्त Numerology चा आधार घेत नाही, मी पत्रिका बघते कुठले नंबर्स मिसिंग आहेत. त्याला असं म्हणतात की finding out the missing numbers किंवा finding out the missing link.
Link, हा.
आपण खूपदा आपल्याकडे ते सगळं लहान मुलं जोडतात ना ते सगळं जिक्सॉ सगळं रेडी असतं आपलं आणि त्यात फक्त दोन आपल्याकडे ते पझल मधले आपल्याकडे ते मिसिंग असतात.
जिक्सॉ सारखं, हा.
मग आपल्यासारखं असं वाटत राहतं ना, अरे ह्यात माझं हे राहिलंय. मग when you put that missing numbers in that, it will complete the frame. So that's the energy की बाबा तुमच्या अख्ख्या जर का आपण काढलं पत्रिकेत की आठ सहा दोन एक येते, पण पाच नंबर मिसिंग आहे. So I try and make sure की नावाची एनर्जी मी पाचवर आणेल, किंवा जर का नावाची नाही आणू शकले, so I will recommend something की तुम्ही जर का मोबाईल घेताय त्यात पाच खूप वेळा येऊ द्या किंवा टोटल पाच वेळा येऊ द्या, किंवा तुम्ही ज्या घरात राहायला जाणार, तुम्ही जर का फ्लॅट घेणार असाल विकेत विकत, तर ऍटलिस्ट त्या घराच्या पाटीची टोटल किंवा नंबर्स ती तरी पाच येऊ द्या.
काहीतरी पाच पाच
म्हणजे काय की तुमच्या एखाद्याला तुम्ही ऍड्रेस देता त्यावेळेस तुम्ही तुमचं नाव देता आणि तुम्ही तुमच्या घराचा ऍड्रेस देता, तरच ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. It's like a divine thing. मग ह्यात तुम्ही ऍटलिस्ट तशा प्रकारची घरं घ्या की तुमच्या आयुष्यातले जे मिसिंग गोष्टी आहेत, you can fill using those numbers. That's the missing link.
Missing link you say.
So once you put that missing link, so you can feel की आता हे कम्प्लीट झालेलं आहे जिक्सॉ.
Yes. Wow! पण मग ही Numerology आणि Astrology अशी एका हातात हात घालून जाते का?
ऍक्च्युली जाते. म्हणजे खूपदा असं लोक फक्त म्हणतात की मी Numerology वरनं तुमचं सगळं प्रिडिक्शन सांगतो आणि काय, but actually it's not true, because I tell you the couple of case studies for the reference, कारण आपल्या प्रेक्षकांना पण ते समजेल की सपोज पाच नंबरची एखादी व्यक्ती आहे आणि त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे पाच नंबरचे सहा सात लोक असू शकतात की ज्यांची टोटल पाच होतीये, पण सगळ्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी त्या वर्षातल्या सेम नसणार आहेत.
Yes, please.
काही जणांची मुलं शिकायला बाहेर परदेशी जातील, काही लोकांची लग्न ठरतील, काही लोक they may have lose their near or dear ones because of some mishap, की त्यांच्या आयुष्यात काहीतरी होऊ शकतं. मग पाच नंबरवरनं आपण असं जनरलाइज करू शकत नाही की ह्या वर्षी किंवा येत्या एक दोन वर्षात तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी एक थोडंसं वेगळं काहीतरी वळण होऊ शकतं.
वेगळं काहीतरी घडणार.
So you need to be bit careful about those years आणि you can take early precaution for that, or you can plan your life such that की तुम्ही ते थोडंसं is out करू शकाल.
हं.
सो अशा केसमध्ये मला असं वाटतं की Numerology हे आपण एक पेडेस्टल पर्यंत ठेवावं. It cannot change anybody's destiny, पण जी तुमच्यात कमतरता आहे ते भरून काढण्यासाठी तुम्ही वापर करू शकता.